अ, नाशिकमध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या धर्तीवरती आम्ही शिंपी कुटुंबियांनी या इथे रामकुंडाची प्रतिमा इथे साकारली आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतोय की रामकुंड ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे इथे विविध वास्तू आम्ही इथे मॉडेल त्याचे बनवले आहेत, ज्यामध्ये अ, यशवंतराव महाराज देव मामलेदार अ, समाधी मंदिर आहे, त्यानंतर सिद्ध पाताळेश्वर महादेव मंदिर आहे, त्याच प्रकारे अ, दुतोंड्या हनुमान आहे, जे आपण अ, पावसामध्ये पुराचं प्रतीक म्हणून आपण ओळखत असतो की ज्याच्या पायापर्यंत त्याच्या छातीपर्यंत पाणी लागलं की त्यानुसार आपण पुराची पातळी ओळखत असतो. त्याच प्रकारे उत्तर कार्यविधी जिथे होता त्या ठिकाणचं एक मॉडेल आम्ही या इथे बनवलं आहे. अ, त्याच प्रकारे कुंभमेळ्यामध्ये बारा वर्षातून अ, एकदा उघडणारं अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर त्याची प्रतिमा आम्ही येथे साकारली आहे. अ, त्याच प्रकारे इथे महिलांसाठी जे वस्त्रांत गृह आहे तर त्याची प्रतिमा इथे साकारली आहे, ज्याच्यावरती आपल्याला एक घड्याळ दिसतं ज्याची चारी बाजूने आपण अ, वेळ बघू शकतो. त्याच प्रकारे ओमची प्रतिमा त्याच्यावरती आहे आणि त्याच्यासोबत जे सध्या अट्रॅक्शन असणार गंगेची आरती अ, ह्या इथे होते, तर गोदा आरती म्हणून आहे, तर गोदा आरतीच्याही आपण इथे अ, प्रतिमा त्याच्यात साकारली आहे. आणि तसेच अ, आपण बघू शकतो की इथे अ, गोमुखातून अ, पाणी जे आहे गंगेचं पाणी अ, तर ते पण येत आहे. तर हे शाडू मातीपासून बनवलेलं गोमुख आहे आणि त्याच्यातनं गंगेचं पाणी जे आहे ते बाहेर येत आहे. आणि विशेष आकर्षण म्हणजे इथे आम्ही शाडू मातीपासून अ, एका पायावर उभी साधू रूपी गणपती बाप्पांची मूर्ती देखील घरच्या घरी साकारली आहे, की जे आपल्याला संदेश देत आहे की त्यांच्या हातामध्ये अ, कापडी पिशवी आहे. तर ते सर्व नागरिकांना संदेश देत आहे की तुम्ही घरातून निघताना कापडी पिशवी स्वतःची न्या, की जेणेकरून अ, प्लास्टिकचा जो काही उपयोग आहे, अपव्यय आहे तो आपल्याला टाळता येईल, प्लास्टिक यूज न करणे आणि कापडी पिशवी वापरणे. अ, त्याच्यासोबत मी महाकुंभामध्ये जे पण अ, भाविक इथे येणार आहे तर त्यांच्यासाठी एक मी मेसेज देऊ इच्छितो की त्यांनी स्वतःच एक ताट, ग्लास आणि अ, चमचा आणणे, की जेणेकरून अ, इथे जो काही घनकचरा निर्माण होणार आहे की आपण म्हणतो की बायोडिग्रेडेबल मटेरियल जरी यूज करणार पण त्यापासून खूप मोठ्या प्रमाणात घनकचरा निर्माण होतो आणि त्याचा परिणाम अ, महापालिका जे काही कर्मचारी आहे त्यांच्यावरती होतो. तर तो अवॉइड करण्यासाठी प्रत्येकाने जर आपले स्वतःचे ताट, तांब्या, ग्लास आणला तर तो अपव्यय आपल्याला टाळता येऊ शकतोय. तर अशा पद्धतीने आम्ही महाकुंभात एक थाळी एक थैली हा मेसेज ह्या देखाव्याच्या माध्यमातून देऊ इच्छितोय.